राम राम हो मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज आलो होतो ना मी वावरात पराठी पाडायला. हे पा, हे चालू आहे आपल्या वावरातली पराठी पाळणं. विपासच्या साह्यानं पराठी पाळणं बा, मस्त पडते विपासनं पराठी. हॅशटॅग शेतकरी. जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपलं <coughs> आपल्याला फॉलोअर्स वाढवायचे आहेत आणि मोनोटायझेशन करायचं आहे आपलं चॅनल. धन्यवाद.